काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये?
अध्यक्ष महोदय, ऐकून घ्या आता.
आता उत्तर द्या.
तुम्ही मला ऐकू नका म्हणजे.
अजून विषय ना पुढं.
बघा.
मंडळी नमस्कार. कालच्या गोंधळानंतर आज सकाळपासूनच सगळ्यांच्या नजरा होत्या त्या गोपीचंद पडळकरांवर. शिक्षण विभागावर लक्षवेधी मांडण्यासाठी ते विधानसभेत उभे राहिले आणि आपलं भाषण सुरू केलं. पण समोरच बसलेले तालिका अध्यक्ष लगेचच बोलले, पडळकर साहेब 17 लक्षवेधी आहेत, पॉइंटेड प्रश्न विचारा, वेळ नाहीये.
याची एक प्रक्रिया आहे. निवड सूची, निवड यादी.
पडळकर साहेब, आपण पॉइंटेड, पडळकर साहेब पॉइंटेड प्रश्न घ्या,
नाही, पॉइंटेड कळणारच नाही ना विषय काय आहे. विषय नाही, ह्या काय किरकोळ विषय नाही.
प्रश्न घ्या.
जमत नसेल तर मी बोलत नाही. मला काय नुसतं बाहेर बातमी देण्यासाठी बोलायचं नाही. विषय जर सविस्तर कळाला,
पडळकर साहेब एक लक्षात घ्या, आज 17 लक्षवेध्या दाखवलेल्या आहे.
मी 3 वेळा
पण पडळकर थांबतायत कुठं? त्यांनी भाषण सुरूच ठेवलं. दोनदा अध्यक्षांनी थांबवलं, पण साहेबांचं घोडं सुसाटच होतं. इतक्यात मंत्री dada bhuse शांतपणे उत्तर द्यायला उभे राहिले. सुरुवात तर त्यांनी एकदम नम्रपणे केली, पण समोरून पडळकर उर्मट बोलायला लागले. अरे तुरे करत थेट दादा भुसेंवर त्यांनी आवाज चढवला. dada bhuse सुरुवातीला शांतपणे समजवत होते, पण एक वेळ आली की त्यांचाही संयम सुटला. हे ऐकू नको म्हणजे काय रे, नीट बोला आधी, असा ठणका ठेवून दादा भुसेंनी पडळकरांना चक्क गप्प केलं.
काय बोलणार आहे या विषयावरती?
बोला.
काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय पडळकर साहेब, विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन वास्तविक वेळेवर तुम्ही उपस्थित नव्हते. या लक्षवेधी ही ऐकून घ्या, ऐकून घ्या आता.
आता उत्तर द्या.
तुम्ही मला ऐकू नका म्हणजे.
अरे उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो, आपण नव्हते तरी मी थांबून राहिलेलो आहे. विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन आणि अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला विनंती केली की चौथी लक्षवेधी परत घ्या.
हो बरोबर.
आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की वस्तुस्थिती समजून घ्या. विषयाचं गांभीर्य आम्हाला पण आहे. आपण जे काही मुद्दे उपस्थित करत असाल त्या मुद्द्यांचं चौकशी करू, कारवाई करू. म्हणून त्यांच्याकडे जे काही पुरावे असतील ते पुरावे दिल्याच्या नंतर त्या संदर्भातले चौकशी त्या ठिकाणी केली जाईल,
हा थांबा, थांबा ना, ऐका ना, उत्तर ऐका ना, उत्तर ऐका ना गोपीचंदजी.
त्या ठिकाणी त्याची चौकशी केली जाईल आणि पाहिजे तर त्यांच्या उपस्थितीत ती चौकशी करायला लावू.
चला पुढे जाऊया. लक्षवेधी क्रमांक 8.
एक मिनिट सगळं थांबलं आणि पडळकरांची बोलती बंद झाली. नंतर कामकाज सुरळीत सुरू झालं, पण सगळीकडे एकच चर्चा आहे, dada bhuse पडळकरांवर भारी पडले.